पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयाच्या प्रांगणात जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम व जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ व महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर सुचेता पवार यांनी रॅलीस हिरवा झेंडा दाखवला. यानिमित्त यावर्षीचं घोषवाक्य "Overcoming Disruption, Transforming the AIDS Response", म्हणजे अडथळ्यांवर मात करू, एकजुटीने HIV एड्सला लढा देऊ, नवपरिवर्तन घडवू असं आहे. या पार्श्वभूमीवर आयोजित ही प्रभात फेरी पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय Sangli, Ambedkar road, ST stand, Shivaji Mandai, Herbert road, Rajwada चौक मार्गे मार्गक्रमण करून पद्मभूषण वसंतदादा पाटील स्मारक, स्टेशन चौक, सांगली येथे रॅलीची सांगता झाली. डॉक्टर विक्रमसिंह कदम व डॉक्टर विजयकुमार वाघ यांनी बाईक रॅलीत सहभाग घेतला. रॅली सांगता ठिकाणी गुलाबराव पाटील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज यांच्याकडून फ्लॅशमॉबचे सादरीकरण करण्यात आलं. यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी उपस्थितांना एड्स दिनाची शपथ देऊन मनोगत व्यक्त केलं. सदर रॅलीमध्ये चिंतामणराव व्यापार महाविद्यालय, गणपतराव आरवाडे कॉलेज, विलिंग्डन कॉलेज, पतंगराव कदम कॉलेज सांगलीवाडी, गुलाबराव पाटील महाविद्यालय मिरज, डॉक्टर बापूजी साळुंखे कॉलेज मिरज, कस्तुरबा वालचंद कॉलेज Sangli, Padma Bhushan Vasantdada Patil college Kavathe Mahankal, Laxmiprabha nursing college Sangli, Madanbhau Patil nursing college, Vishnu Anna Patil nursing school, Desai school of nursing, Ambabai तालीम संस्था nursing college, Atmashanti nursing college, Vidyasagar nursing school, Bharatiya Vidyapeeth nursing school, Bharati Vidyapeeth nursing school, Vivekananda nursing school Bamnoli इत्यादींनी सहभाग नोंदवला. या रॅलीसाठी वेशा महिला एड्स निर्मूलन केंद्र सुंदरनगर, संग्राम संस्था सांगली, व्हॅम्प संस्था Sangli FSW, व्हॅम्प संस्था Miraj FSW, link worker scheme Bamnoli, Aadhaar welfare society Vihan Sangli, Vihan Miraj इत्यादी अशासकीय संस्थांचं सहकार्य लाभलं. दीपक चव्हाण व अभिजित मालगावे यांचं सहकार्य लाभलं. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या हस्ते सर्व कॉलेज व सर्व अशासकीय संस्था यांचा पुष्पगुच्छ देऊन आभार मानण्यात आला. रॅलीचं नियोजन जिल्हा कार्यक्रम अधिकारी विवेक सावंत, जिल्हा पर्यवेक्षक प्रमोद संकपाळ, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्षाचे कर्मचारी व सर्व ICTC कर्मचारी यांच्याकडून करण्यात आलं.